मंडळी, फ्रान्समध्ये आम्ही मस्त रवेदार असे केसर पेढा खाणार आहोत. तर हे मी घरी बनवले बरं का, खवा नाही तर मी हे बनवले कसे, तर चला बघूया. खूप सोपी पद्धत आहे. त्यासाठी आपण रिकोटा चीज घेणार आहोत. हे सुपरमार्केटमध्ये मिळून जाईल. पॅन गरम झाल्यानंतर त्यात तूप टाकायचं आहे दोन चमचे आणि रिकोटा चीज मॉइश्चर पूर्ण जाऊस तर त्याला आपण फ्राय करणार आहोत दहा मिनटं तरी. आणि त्यानंतर आपण त्यात शुगर टाकणार आहोत. साखर टाकल्यानंतर पूर्ण मेल्ट होऊन द्यायचं आणि खूप छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण गरम दुधात जे केशर भिजवलं होतं ते टाकणार आहोत. त्यानंतर मिल्क पावडर टाकून खूप छान असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर वेलची पावडर जाणार आहे त्यात आणि हे थंड होऊन द्यायचं मिश्रण. त्यानंतर एक असा मी सगळे सारखे यावे म्हणून स्पून घेतला आहे, म्हणजे एकसारखे होतील पेढा. हे बघा खूप छान झाले आहे. त्यामध्ये आपण अशी डिझाईन वाटेल तशी करू शकतो. त्यामध्ये मी पिस्ताचे काप केलेले आहे. तर सगळे बनवून झालेले आहे. हे बघा खूप सुंदर असे रवेदार केसर पेढा रेडी आहे आणि इतकं छान लागतंय काय सांगू. तुम्ही नक्की करून बघा. बाय.